विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. एक छोटी पण अत्यंत महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलोय. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या जूनमध्ये म्हणजे जो जून महिना गेला त्या जून महिन्यामध्ये ग्रामसेवक या पदाच्या परीक्षा झाल्या. त्यानंतर पाठीमागच्या तीन चार दिवसापूर्वी आपण पाहिलं की जवळपास एक सतरा जिल्ह्यांच्या निकाल जे आहेत ते जाहीर झाले आणि त्यानंतर मग मुलांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित झाले की राहिलेल्या जिल्ह्यांचं काय, पण राहिलेल्या जिल्ह्यांचे निकाल हे आता टप्प्याटप्प्यानं लागतायत. आता नुकताच काल या दोन जिल्ह्यांचा अर्थातच सिंधुदुर्ग आणि वर्धा या दोन जिल्ह्यांचा निकाल लागलेला आहे. या निकालामध्ये त्यांनी आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आता या निकालात त्यांनी काय केलंय की उतरत्या क्रमाने मार्क्स दिलेले आहेत, म्हणजेच एकशे बासष्ट मार्कवाला हायेस्ट आहे, लक्षात घ्या. म्हणजे या ठिकाणी बघता अक्षय कोकरे हा जो विद्यार्थी आहे हा या ठिकाणी एकशे बासष्ट मार्क यांनी घेतलेले आहेत. मग मराठीला सव्वीस आहे, त्यानंतर इंग्लिशला या ठिकाणी तीस आहेत, जी के जी एसला बावीस आहेत, मॅथ रिझनिंगला सव्वीस आहेत आणि टेक्निकलला अठ्ठावन्न आहेत. असे टोटल मार्क आहेत एकशे बासष्ट. ठीक आहे, मग अशा पद्धतीने हा उतरता क्रम या ठिकाणी दिलेला आहे. ज्यांना नव्वद पर्यंत मार्क आहेत त्या सर्वांना, कारण पंचेचाळीस टक्के पासिंगची क्रायटेरिया आहे, त्यामुळे नव्वद टक्क्यांपर्यंत पंचेचाळीस टक्क्यांपर्यंत ज्यांना मार्क आहे म्हणजेच नव्वद मार्क आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांचे लिस्टमध्ये नाव आहे. आता लिस्टमध्ये नाव आलं म्हणजे आपलं सिलेक्शन झालं असं नव्हे. आता यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या नंतर मग अंतिम निकाल लागेल किंवा अंतिम निवड यादी लागेल, हे लक्षात घ्या. त्यामुळे आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आपण सगळ्यांनी तयार राहायचं आहे. ठीक आहे, कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला वेळ खूप कमी वेळ मिळतो, त्यामुळे आत्ताच तुम्ही जे जे डॉक्युमेंट तुम्हाला आता अपेक्षित आहेत, ज्या जे जे डॉक्युमेंट तुम्ही फॉर्म भरताना सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये मग नॉन क्रिमिलेयर असेल, जातीचा दाखला असेल किंवा मग रहिवासी दाखला असेल, हे सगळं तुम्हाला ओरिजिनल स्वरूपामध्ये, ठीक आहे, हे सगळं लागणार आहे. त्यामुळे आता डॉक्युमेंटची तयारी करा. ज्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे त्यांनी थोडंसं चाचपणी करा की तुमच्या जिल्ह्याला किती जागा होत्या, कॅटेगरीला किती जागा होत्या आणि मग आपल्याला मार्क किती आहेत, त्यानुसार मग आपलं सिलेक्शन होणार की नाही याचा एक अंदाज तुम्हाला येऊन जातो. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काळातही अनेक विभागाच्या सरळ सेवेच्या परीक्षा आहेत आणि सरळ सेवेचा एकदा अभ्यास केला तर त्याचा फायदा अनेक परीक्षांना होतो. त्यामुळे सरळ सेवेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची अशी इग्नाइट अकॅडमीची आपली ही एक बॅच आहे, रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचचा नक्कीच तुम्हाला येणाऱ्या सगळ्या परीक्षांसाठी फायदा होईल. यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. धन्यवाद.